नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे श्री कान्होजी बाबा व गुरु देव मंदिर. हे येतात मित्रांनो अमरावती जिल्ह्यामध्ये धामणगाव तहसील आणि अंजन सिंगीमध्ये आहे मित्रांनो हे मंदिर. मित्रांनो, जाताना रस्त्यामध्ये नद लागलेली आहे. पहा मित्रांनो, किती सुंदर वातावरण आहे आणि छान पाणी पण हिरवगार पाणी आहे मित्रांनो. आणि पहा मित्रांनो, किती छान आहे, खूप सुंदर निसर्ग, अति सुंदर आहे मित्रांनो, खूप सुंदर आहेत निसर्ग. पहा मित्रांनो. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे आता अंजन सिंगीला बाबाचे दर्शन करायला, कान्होजी महाराजचे. आपण सर्व मिळून दर्शन करू मित्रांनो. असं प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो ते. हे येतं अमरावती जिल्ह्यामध्ये धामणगाव तहसील आणि अंजन सिंगीमध्ये आहे मित्रांनो. पिंपळखुट्याचं पिंपळखुटा म्हणून गाव आहे, तिथं आहे. चला मित्रांनो, आपण जाऊन आता दर्शन करू. मित्रांनो, आपण मंदिरामध्ये आलेलो आहे आता. हे पहा मित्रांनो, बाहेर पहा किती छान मूर्ती आहेत, गायचे बनवलेले आहे मित्रांनो, किती सुंदर आहे. तीन आहे मित्रांनो. हे बाहेरचं परिसर आहे मंदिराचं आणि आपण आतमध्ये बी जाणार आहे मित्रांनो दर्शन करायला. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आता पिंपळखुट्याला दर्शन करायला. पिंपळखुट्याला दर्शन करायला आलो मित्रांनो. आता मंदिरामध्ये जाऊ आपण आतमध्ये. पहा माझ्या मागे पहा, मंदिर दिसत असेल तुम्हाला. हे येतात धामणगाव, धामणगाव तालुका येतात, अमरावती जिल्ह्यामध्ये येतात हे मंदिर. चला मित्रांनो, आता आपण दर्शन करू आतमध्ये जाऊन सनी. निंबा झाडाखाली तर बसलेलो आहे हव्यामध्ये, कारण की बाहेर खूप ऊन आहे. आता इथं खूप छान हवा चालू आहे, थंडी थंडी हवा. हे पहा मित्रांनो, हे आहे देवस्थान कान्होजी महाराजचे, हे सुंदर देवस्थान आणि नवीन मंदिराचे पण बांधकाम चालू आहे मित्रांनो.
हा मित्रांनो, आता आतमध्ये आलेलो आपण. हे डॉगी बसलेला आहे मित्रांनो मंदिराच्या पुढे आणि आम्ही आलो तेव्हापासून मित्रांनो इथंच आहे आणि या डॉगी इथचाच आहे म्हणतात. इथं प्रसाद खासाठी बसलेला आहे मित्रांनो डॉगी आणि आतमध्ये जाऊन सनी प्रसाद खातात मित्रांनो. असा खूप छान आहे मित्रांनो डॉगी. आम्ही आलो लय वेळचा खेळत होतो मित्रांनो डॉगी संग. बाहेर बसलेला आहे, खूप सुंदर. हा मित्रांनो, डॉगी तर खूपच छान आहे आणि आतमध्ये पण जातात मित्रांनो. कंटिन्यू ब्लॉगवर राहा. सर्वांनी कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून जरूर सांगा. हा मित्रांनो, आता आपण अंदर आलेलो आहे. सर्वांनी दर्शन करा मित्रांनो. जय कान्होजी महाराज जय. मित्रांनो, हे मंदिर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, धामणगाव तहसील. हे मंदिर मित्रांनो अंजन सिंगीमध्ये आहे. हे येतात पिंपळखुटा इथं हे देवस्थान आहे मित्रांनो. असं खूप भव्य मंदिर आहे मित्रांनो आणि दरवर्षी इथं यात्रा पण राहतात. खूप दूर दूरून लोक येतात. प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो अमरावती जिल्ह्यामधलं. सर्वांनी दर्शन करा. आणि मित्रांनो, हे आहे पार्ट वन आणि इथं खूप सारे मंदिर आहे मित्रांनो. तर दुसऱ्या मंदिरामध्ये आलेलो आहे मित्रांनो आपण दर्शन करायला. सर्वांनी दर्शन करा. जय श्री गजानन महाराज. सर्वांनी दर्शन करा मित्रांनो. हे पण मंदिर तिथंच आहे, छोटं. हे छोटंसं मंदिर आहे मित्रांनो आणि अतिसुंदर, खूप छान. सर्वांनी दर्शन करा आणि असेच ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे चॅनलला पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग. चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊ. आता तिसऱ्या मंदिरामध्ये आलेलो आहे मित्रांनो आपण. आता पादुकाचे दर्शन करू आपण. सर्वांनी दर्शन करा सर्वांनी मित्रांनो. एक आहे मित्रांनो, हे पहा मित्रांनो, खालतं पादुका आहे. सर्वांनी दर्शन करा.
सर्व दर्शन करा मित्रांनो, अतिसुंदर. आणि हे पहा मित्रांनो, बाहेरचा परिसर किती अतिसुंदर आहे मित्रांनो. हे आहे पिंपळखुटा. ब्लॉग पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.